येऊ शकत नाही का? पण आता छगनजी भुजबळ आहेत, काना लात मारतो सत्तेवर ते. मनोज जरांगेंना ताकद कोण देतंय? रोज दिवसा ढवळ्या खून मर्डर होत आहे, पारधी समाजाला मारलं जातं, वडार समाजाला मारलं जातं, भटक्यांना मारलं जातं. हाके त्यावेळेस काय करताय तुम्ही? हाकेंना चालवणारे हे सत्ताधारी आहेत, भारतीय जनता पार्टी त्यांना चालवते.
सोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तसेच वडार समाजाचे नेते डॉक्टर अनिल जाधव. सर्वप्रथम अनिलजी स्वागत आहे. आपण बघतोय की महाराष्ट्र हा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपल्याला शांत असताना दिसतोय, होताना दिसतोय. एकीकडे ओबीसी म्हणतात की आमच्यातून आरक्षण मिळालं नाही पाहिजे, मराठी मनोज जरांगे पाटील म्हणतायत की आम्हाला ओबीसीच्या कोट्यातूनच पाहिजे. काय कसं बघता याच्याकडे तुम्ही? हे जे जे जाती निर्माण झालेली आहे, पहिल्यांदा या मुद्द्यावरती तुम्ही काय सांगाल?
पहिल्यांदा मला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून हे सांगायचंय, मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची पण इच्छा होती, परंतु ते मराठा आरक्षण कशामधून मिळलं पाहिजे त्याच्यासाठी या राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने एकत्र येऊन त्यांचं घटनाच्या माध्यमातून ते नियोजन करून त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे होतं. परंतु असं न करता मनोज जरांगे हे सातत्याने एक वर्षापासून जे सपाटा लावलाय की ओबीसीतूनच आरक्षण घेणार, असं जे सपाटा लावलाय, तर पहिल्यांदा मी हे आरक्षण मागणाऱ्या मनोज जरांगेचा मी जाहीर निषेध करतो. एका बाजूला म्हणताय नोकरीमध्ये अडचण होते, जे कुणबी दाखला काढतात त्याचा उपयोग राजकारणासाठी वापरतात. म्हणून मनोज जरांगेंना असं करायचं आहे का महाराष्ट्रामध्ये की राजकारणासाठी अजून हेच मराठा समाज कुठं कमी पडतं म्हणून आता कुणबी जे दाखले काढायचे तर सरसकट सगळ्यांना कुणबी दाखले काढून द्यायचे आणि राजकारणात सरसकट त्यांची माणसं आली पाहिजे, अशा पद्धतीने निर्णय घेतला का मनोज जरांगेंनी? तर असं एक आम्हाला संशय निर्माण होतो. दुसरीकडे जर पाहिलं की मनोज जरांगेंना ताकद कोण देतंय? केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, बँकांपासून तर पार ऊसाच्या फॅक्टरीपासून तर दूध डेअरीपर्यंत आणि ग्रामपंचायतपर्यंत एवढं असताना जर मनोज जरांगेंना बाहुली करत असतील, मराठ्याकडून एक बाहुली तयार करायचं आणि ओबीसीच्या माध्यमातून एक बाहुली तयार करायचं, आणि या बाहुल्यांना जे आजचं सरकार आहे ते सरकार खेळवतंय.
म्हणजे ही बाहुल्या सरकारने तयार केल्यात असं म्हणायचं का तुम्ही?
100%. तुम्ही वेळोवेळी बाळासाहेब आंबेडकरांना त्यांचे स्टेटमेंट ते तुम्ही ऐका, साहेबांची स्टेटमेंट ऐकण्यासारखं असतं. मनोज जरांगेच्या माध्यमातून मराठा समाजाला कुणबी दाखले आणि हैदराबादच्या ग्रॅज्युएटच्या माध्यमातून आरक्षण द्यायचं असेल, इतके दिवस तुम्हाला थांबवलं होतं कोणी? हे करण्यासाठी तुम्हाला मुंबईत त्यांना का welcome म्हणून बोलवण्यात आलं?
म्हणजे एका बाजूला तुम्ही दाखवता की ओबीसींना ताकद दाखवा, मराठ्यांची ताकद अजूनही मजबूत आहे आणि मराठ्यांशिवाय हे सत्ता हलणार नाही आणि महाराष्ट्र हलणार नाही. एका बाजूला तुम्ही हे दाखवून देताय.
इकडे आपण तुम्ही म्हणालात की का मनोज जरांगे पाटील जे आहेत हे आरक्षणासाठी त्यांना कुणीतरी बोलवलं दिल्ली आपल्या मुंबईमध्ये, तसं आता लक्ष्मण हाके सुद्धा ओबीसींच्या कोट्यातून आम्ही आरक्षण देणार नाही आणि मनोज जरांगेंनी ओबीसीचं आरक्षण आम्ही संपवतो म्हणल्यानंतर हाकेंचं स्टेटमेंट आहे की ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे. हाकेंच्या बद्दल काय सांगाल तुम्ही? हाके जे आहेत ते आता आक्रमक होताना दिसत.
अत्यंत तुम्ही मुद्द्यावरती हात टाकला. कोण आहे हाके? आणि हाके म्हणजे काय ओबीसी आला का? हाके हाके म्हणजे काय की मायको ओबीसी आली का? हाके म्हणजे आल्या. हाके हे फक्त धनगर समाजाचे नेते म्हणून फक्त तुम्ही धनगर समाजाचं काम करा. भटके तुमच्या पाठीशी नाहीत किंवा तुम्हाला बारा बलुतेचे तुमचे मागं नाहीत. हे भटके 12 बलुतेचं नाव घेऊन घेऊन तुम्ही सत्तेत जायचं काम करताय. हे धंदा बंद करा. तुम्हाला ओळखलेलं आहे, तुम्हाला कोणते चालवतंय. आणि जर तुम्हाला खरंच जर हाकेंना जर खरं जर मनापासून जर त्यांना जर न्याय द्यायचा असेल ओबीसीला, आम्हाला आमच्या ओबीसीला जर न्याय द्यायचा असेल तर घटना निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातूंना विचारा. VP Singh पंतप्रधान होते 1994-93ला. त्या काळामध्ये VP सिंगच्या काळामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे त्यांच्याबरोबर होते. बाळासाहेब आंबेडकरांनी मंडल आयोग लागू करण्याकरता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा जो हट्ट होता आणि ते पंतप्रधानपेक्षा हट्ट होता, मंडल आयोग लागू करा. त्यावेळेस VP सिंगने म्हणले आपण करू, थोडे दिवस थांबा, परंतु तुम्ही आता तुम्हाला कुठलं पद पाहिजे आणि कुठली मंत्रीपद पाहिजे आणि कुठलं तुम्हाला काय पाहिजे ते घ्या आणि तुम्ही जे चाललं सरकारबरोबर काम करा. तर बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, माझ्या आजोबांनी कुठल्याही सत्तेच्या लालचीपोटी कुठे गेलेलं नाही आणि ज्या आजोबांनी जे घटना लिहिलेली आहे त्या घटनेच्या माध्यमातून जर माझ्या समाजाला मंडल ओबीसी मंडल आयोग लागू केला तेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद असेल, माझ्या गोरगरिबांसाठी पद असेल. आणि म्हणून मी या मंत्रिपदाला लात मारतो, या सत्तेला लात मारतो. आणि म्हणून खरे जे नायक असतील ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ओबीसी मंडल आयोग लागू करण्यासाठी जे प्रयत्न केले ते बाळासाहेब आंबेडकर आहेत. तर हाके जर एवढं विचारमंत जर असतील तर हाकेंना मला एक सांगायचंय की मुरनाळ ढोले पाटलांना विचारा की बाळासाहेब काय आहेत आणि बाळासाहेबांची मांडणी काय आहे, ते बाळासाहेबांच्या बाबतीत काय मांडणी करतात हे पहिलं हाकेंनी विचारावं. आणि ओबीसीच्या पाठी त्या ओबीसीचा दिशाभूल या हाकेने करू नये. हाके कुणाच्या घरात बसतोय, कुठून उठतो आणि कुठून स्क्रिप्ट वाचून मांडतोय या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणजे एका बाजूला भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एका बाजूला मनोज जरांगेला पण एका हातात उचललं आणि दुसरा नवीन नेता म्हणून हाके एका बाजूला उभे केलं. अरे खरे ज्यांनी ओबीसी साठी काम केलं कधी त्यांच्याशी तर चर्चा करा. जे सत्ताधाऱ्यांबरोबर आता छगनजी भुजबळ आहेत, का ना लात मारतो सत्तेवरती? तुम्हाला अडवलं कोणी? हे मुळून मुळून बोलायचं पण हे उभे करायचं आंदोलन उभं करायचं, तुम्हाला कोणी सांगितलंय लात मारा ना सत्तेला? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातूनी 93-94 लात मारला सत्तेला. सत्ता नको परंतु मंडल आयोग लागू करा ओबीसीचा म्हणून साहेबांनी हट्ट धरला. आज छगन भुजबळांना कुणी अडवलंय आणि हे कशाला नाटकं करतात? आज सत्ताधाऱ्यांच्या मांडीला मांडी चिटकून बसता एका बाजूला आणि म्हणता की तुम्ही ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे आणि मी सगळं वाचन केलेलं आहे, मी अमुक केलं तमुक केलं. त्यामुळं छगन बी भुजबळ साहेब अजूनही तुम्ही जागे व्हा. या ओबीसीला वाचवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरचं नातू अजून आहे हे विसरू नका. त्यामुळे तुमची ही जे नाटकं जे आहे ते नाटकं बंद करा. हे आता हे डोंबरांचा खेळ चाललाय महाराष्ट्रामध्ये, हा डोंबरांच्या खेळाची खेळी बंद करा. हे तुम्हाला कोण स्क्रिप्ट लिहून देतो, कोण नाचवतंय, कोणचे तुमच्या द्वारे कुठल्या चालवतात, हे अख्खा महाराष्ट्र बघतंय आणि तुमच्यानी महाराष्ट्र जागृत होणार नाहीये. बाळासाहेब आंबेडकर ज्या दिवशी रस्त्यावर येतील अखंड महाराष्ट्रातले ओबीसी समाज, मायक्रो ओबीसी, भटके विमुक्त समाज, 12 बोली समाज रस्त्यावरती उतरतील. मी आज तुम्हाला सांगतो,
आज जर तुम्ही बघितलं तर मीडियामध्ये तुम्हाला हाकेच्या व्यतिरिक्त म्हणजे हाकेच दिसतात ना.
एवढं वर्ष बाळासाहेब आंबेडकर काम करतात तिथंही मीडिया फिरत नाही आणि हाके आता येऊन अख्खी मीडिया त्या हाकेकडे जाते. सरळ सरळ ना हो, मॅनेजिंग कंपनी सगळी, अख्खी दुकानदार भांडवलदारांचा विषय चाललाय, कोणाचं काम करत अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे हाकेसाठी जर एवढे जर समजा सगळे मीडियावाले त्या ठिकाणी फिरत असेल तर एकदा मीडियावाल्यांनी पण एकदा बाळासाहेबांच्या घरी येऊन थांबावं. हाकेला चालवणारे हे सत्ताधारी आहेत, भारतीय जनता पार्टी त्यांना चालवते. आणि खरंच जर प्रामाणिकपणे आमच्या ओबीसीला तुम्हाला जर न्याय द्यायचा असेल, आमच्या भटक्या समाजाला, आमच्या मायक्रो ओबीसीला, आमच्या आदिवासीला जर तुम्हाला जर न्याय द्यायचा असेल तर तुम्ही विचारवंतांबरोबर एकदा बसा.
बरं, हे सगळं महाराष्ट्रामध्ये चाललंय, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये काही वर्षे म्हणजे मुख्यमंत्री हे सगळे मराठा होऊन गेलेले. शरद पवार हे जाणता राजा म्हटलं जातं त्यांना, ते सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, केंद्रामध्ये सुद्धा ते मंत्री होते. परंतु तरी मराठा मुख्यमंत्री असताना, मराठा केंद्रीय मंत्री असताना सुद्धा मराठ्यांनी मराठ्यांना आरक्षण का दिलं नसेल बरं, आणि का त्यांना दिलं नाही? आणि आता मात्र मराठा वर्सेस ओबीसी असा वाद लावला जातोय, काय सांगाल तुम्ही?
तुम्ही जे बोलले मग आता एवढ्यातच की आतापर्यंत 50-60 वर्षामध्ये मराठ्यांचा सत्ताधारीवाले तेच होते, म्हणजे मुख्यमंत्री तेच, उपमुख्यमंत्री तेच, म्हणजे त्यांच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी केंद्रीय मंत्री तेच, ग्राम पंचायतीच्या सदस्यपर्यंत, सरपंचांपर्यंत हे मराठ्यांचं राज्य होतं, केंद्रातच राज्यापर्यंत. परंतु एवढं लक्षात आणलं पाहिजे की आत्ता जर सरकार येतंय आणि तुम्हाला न्याय देते, मराठा मराठाला न्याय मिळवून घेऊ शकत नाही का? म्हणजे भारतीय जनता पार्टीनी आणि RSSच्या लोकांनी यांना हे द्यावं, आरक्षण द्यावं, हे कितपत योग्य आहे मला तुम्ही सांगा? योग्य आहे का? असं होऊ शकत नाही. हे फक्त लक्षात घ्या, हे मराठ्यांच्या नेत्यांना सुद्धा माहिती आहे यांना आरक्षण भेटणार नाही. भेटलं 100% भेटणार, पण ती एकाच माणसाकडून भेटणार, ते आहे आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी वेळोवेळी आपल्या मीडियाच्या माध्यमातून बोललेले आहे की 70, 50, 60 वर्षात जे मराठ्यांना जमलं नाही ते मी करून दाखवतो आणि मी मराठा समाजाला आरक्षण देतो. तरी तुमच्यासारख्या माणसांनी विचारलं की तुम्ही कसं त्यांना आरक्षण देणार, आता सांगून टाका. तर बाळासाहेबांनी हेच सांगितलं की आजपर्यंत आमचा वापर झालाय, आम्ही जे फॉर्म्युला देतो त्या फॉर्म्युलाचा वापर करून हे प्रस्थापित मराठे राज्य करत आलेले, म्हणून आता आम्ही त्यांना राज्य करून देणार नाही. जे काय असेल आम्ही सत्तेत जाऊन सत्तेत असल्यानंतर आम्ही तुम्हाला मराठा आरक्षण आम्ही मिळून देऊ, हे साहेबांचा नेहमी वेळोवेळी त्याचा उल्लेख आहे.
माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की सगळं वातावरण गढूळ झालेलं आहे, नेपाळ बघितलेलं आहे, नेपाळ जळालं, शांत झालं आणि तिथल्या युवकांनी क्रांती केली तिथे. परंतु आत्ता तुम्हाला माझा प्रश्न आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला तुमचं काय आव्हान आहे?
मला महाराष्ट्राच्या जनतेला एवढं मला सांगायचंय की राहुल गांधी मागच्या बेंचवरती बसून नेहमी तोंड न उघडणारे, त्यांना आज नेता म्हणून घोषित करून नेता म्हणून आज बाहेर काढलाय. परंतु 84 पासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेबांचे नातू असताना सुद्धा त्यांनी आजोबांचा कुठलाही गैरउपयोग न करता आपल्या ताकदीच्या आपल्या विचारांच्या जोरावरती सोशल इंजिनिअरिंग या माध्यमातून महाराष्ट्राला जागृत करायचा प्रयत्न केला. कुठल्याही सत्तेत जाण्यासाठी त्यांनी कुठलाही एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी कधी फायदा घेतला नाही. बाबासाहेबांचा नातू म्हणून मला निवडून द्या किंवा मला मत द्या आणि किंवा मला मंत्रीपद द्या असं कुठलंही पदाच्या सत्तेसाठी कुठे लाचार झाले नाही. आणि म्हणून अशी माणसं तुम्हाला जर राहुल गांधी सारखी जर चालत असतील तर तुम्हाला आंबेडकर का चालत नाही? आजही देश, अख्खा महाराष्ट्र देश आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेशिवाय किंवा संविधानाशिवाय चालू शकत नाही. तर तुम्हाला त्यांच्या घरातला आंबेडकर त्यांचा नातू का चालत नाही? हे काय, हे तिरस्कार काय? ते तिरस्काराचंच कारण असं आहे की हे जर माणूस उद्या जर ताकद जर या माणसात निर्माण झाली तर या महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जर महाराष्ट्राचं जर भलं झालं, हे जे आता चिकेपंजे करणारे राजकारणी जे आहेत या राजकारणाचं बाजार उठल आणि म्हणून वेळोवेळी बाळासाहेबांना दाबण्याचा प्रयत्न केला.
धन्यवाद डॉक्टर अनिल जाधव, आपण जागृती न्यूजला वेळ दिला आणि आपण मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जी रोखठोक भूमिका मांडली त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.